आणि एम I D सीचे अधिकारी ए सी हरणे व राठोड यांच्यावर मिटिंग झाली. आणि
अमुदान कंपनीमध्ये स्फोटामध्ये जखमी झालेले किंवा मयत झालेल्या व्यक्तींचे नातेवाईक या ठिकाणी. त्यानंतर सन्माननीय ज्येष्ठ समाजसेवक बंडू पाटील यांना.
जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून समाजाला एक संघर्षाचा मंत्र दिला, ते आपले स्वर्गीय.
अमुदान कंपनीमध्ये स्फोटामध्ये जखमी झालेले किंवा मयत झालेले.
मागच्या वेळेला जो प्रोबेसमध्ये स्फोट झाला त्यातील जे बाधित होते त्यांनाही अजून भरपाई मिळाली नाही आणि याच्यामधील ज्यांचं नुकसान झालं त्यांनासुद्धा त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज ही मिटिंग घेण्यात आली. ज्या दिवशी हा ब्लास्ट झाला त्याच दिवशी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी तहसीलदारांना आदेश दिला की एक सा सात दिवसाच्या आत तिथले पंचनामे पूर्ण झाले पाहिजेत आणि एक महिन्याच्या आधी सर्वांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असे आदेश त्वरित दिलेले होते. आणि कामाचे जे अध्यक्ष होते त्यांनासुद्धा सांगितले की तुम्ही एक मानसिकता बनवा की तुम्हाला इथून जायचं आहे, कारण हा फक्त स्फोटापुरता मर्यादित विषय नाही. अनेक वर्षापासून तुम्ही बघत असाल या कंपन्यांमधून जे गॅसेस सोडले जातात त्याच्यामुळे अनेक लोकांना रु श्वसनाचे विकार झालेले आहेत, अनेक लोकांचे दम्याने मृत्यू झालेला आहे. म्हणून फक्त ब्लास्ट हा दोन कंपनीचा दिसतो, परंतु ज्या श्वसनाच्या आजाराने जे लोक मृत्यू पावलेले आहेत त्याचा आकडा फार मोठा आहे. म्हणून या कंपन्या ज्या आहेत त्या त्वरित इथून गेल्या पाहिजेत. इंजिनिअरिंग कंपनी तर रा राहिल्या पाहिजेत, परंतु ज्या केमिकल कंपन्या जे हजार्डस कंपन्या आहेत त्या इथून नक्की गेल्या पाहिजेत. कारण एम I D सीने ज्या कंपन्या बनवल्या तिथे एक बफर झोन बनवायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तिथे एक कॉलनी आणून स्वतः एक वसाहत बसवली, रेसिडेन्शियल झोन बसवला, त्यामुळे याचा फटका त्या रहिवाशांना सुद्धा होतो. म्हणून लवकरात लवकर या कंपन्यातून शिफ्ट झाल्या पाहिजेत.
कामाने जी कामाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेबद्दल आम्ही संघर्ष समिती आमची अशी भूमिका आहे की त्यांच्याबरोबर आम्ही संयुक्तप्रमाणे एक मिटिंग करणार. ते मिटिंगचा पुढाकार घेण्यासाठी आमचं पत्र हे पोलीस स्टेशनला असणार, कारण भविष्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून. आमची भूमिका असे आहे की कामावाले जे आहेत आजपर्यंत त्यांनी जे काही मागच्या दोन हजार सोळा साली पण अशीच भूमिका घेतली होती. दोन हजार सोळा साली जवळजवळ पंधरा वीस लोकं ठार झाली, आत्तासुद्धा पंधरा वीस लोकं ठार झाली, अनेक लोकं बेपत्ता आहेत, अनेक लोकांचं नुकसान, हजार लोकांचं नुकसान झालेलं आहे. मग आत्ता जर नुकसान झाले त्यावेळेला पण त्यांनीच भूमिका घेतली, आत्ता पुढे पण त्यांची ही भूमिकेची आम्ही वाट बघायची का की पुन्हा अजून काही लोकांचा बली घ्यायचा म्हणून. त्याचबरोबर शासनाने जी भूमिका घेतलेली आहे की ह्या लोकांचं ज्या कंपन्या आहेत, ज्या काही केमिकल कंपन्या आहेत, धोकादायक कंपन्या आहेत, या धोकादायक कंपन्या अंबरनाथ किंवा इतर ठिकाणी त्यांना हलवायचं चाललेलं आहे आणि त्या दृष्टीनं शासनाने घेतलेली भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. आणि याच जागेवरही ज्या केमिकल कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांना आम्ही म्हणत नाही की तुम्ही इथे जागा तुम्ही एम I D C घ्यावी. त्याच जागेवरती त्या मालकांनी I T कंपनीचे किंवा इंजिनिअरिंग कंपनीचे अशा प्रकारचे जे काही कारखाने असावे त्यांनी तिथे करावे की ज्याच्यामुळे तिथे रोजगार मिळतील. जर नाहीच ऐकलं तर शासनाला आम्ही आमचं मग संघर्ष समिती काय आहे ते मग बघू काय करायचं ते.
अ, सर आज.